आणि सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे, विश्वनेते, आमचे सर्वांचे पितातुल्य असे माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांचा आज अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. ईश्वर त्यांना दीर्घायु द्यावा आणि ते आमचे सर्वांचे जोपर्यंत भारत विश्वगुरू बनत नाही तोपर्यंत त्यांच्या नेतृत्व आम्हाला लाभावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना. मध्ये पेशावर किंवा सिंध कुठला पंतप्रधान त्याने बनवायचा त्याने विचारा. भारतामध्ये तर काही चान्स नाही त्यांचा. मुख्यमंत्री माननीय देवाभाऊने आम्हाला सर्वांना सांगितलं होता की माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मनाच्या विषयामध्ये एक काही असेल तर ते स्वच्छता आहे. म्हणून महाराष्ट्राचे सर्व 417 गव्हर्नमेंट ITI आणि 500पेक्षा जास्त प्रायव्हेट ITI सर्व एकच ठिकाणी एकच दिवशी आम्ही 750 गावामध्ये सफाई अभियान राबवलेलं आहे. इथे पण पनवेलमध्ये तुम्ही बघू शकता, सर्व आमचे भाजपाचे कार्यकर्ता, ITIचे स्टुडंट्स, प्रिन्सिपल्स, टीचर्स, समाजसेवक सर्व आलेले आहे. नानासाहेब धर्माधिकारीचे मानणारे लोक पण इथे उपस्थित आहे. आम्ही सर्व ठिकाणी 750 गाव पूर्ण त्या स्वच्छताचा आज दिवसभर कार्यक्रम सुरू राहणार आहे. मोदी साहेब नेहमी सांगता की मनापासून स्वच्छता सुरू करा, नंतर प्रांगण, नंतर गाव. आणि स्वच्छता एक दिवसचा इव्हेंट नाही, ते परमनंट लाईफचा हिस्सा झाला पाहिजे. आपण जिथे काय आता जाता तिथे आपण राहता तिथे स्वच्छ प्रांगण स्वच्छ राहायला पाहिजे.